श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मंडळी, यंदाची दिवाळी 17 ऑक्टोबर 2025 रोजीपासून सुरुवात होत आहे आणि दिवाळीचा दुसरा दिवस आहे धनत्रयोदशी, तो आहे 18 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजे शनिवारी. आणि धनत्रयोदशी या नावातच आहे धन, म्हणजे या दिवशी लोक भरपूर धनाची खरेदी करतात, म्हणजे सोने, चांदी, हिरे, मोती त्यांना जे जमेल ते खरेदी करतात. परंतु आपल्यासारख्या सामान्य माणसांना दरवेळी सोने चांदी खरेदी करणे जमत नाही आणि यावेळी तर सोन्याचा टप्पा पार 1 लाखाच्या पार गेलेला आहे. त्यामुळे आपण सोने चांदीच्या फंदात न पडता आज मी तुम्हाला ज्या छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे, अगदी 10-20 रुपयाच्या, त्या तुम्ही खरेदी करा आणि आपली धनत्रयोदशीची पूजा सफळ संपूर्ण करा. त्यामुळे लक्ष्मी माता सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमची दिवाळी दणक्यात साजरी होणार म्हणजे होणारच. चला तर बघूया या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण धनत्रयोदशीला खरेदी करू शकतो. चला तर व्हिडिओला स्टार्ट. तर धनत्रयोदशी सोने चांदी खरेदी न करता तुम्ही पहिली गोष्ट खरेदी करू शकताय ती म्हणजे आहे धने. आपल्या मसाल्याच्या पदार्थातला मला धने हे लक्ष्मी स्वरूप आहे आणि ते तुम्ही 10, 20, 30 छोटंसं एवढंसं जरी खरेदी केलं तर ते खूप म्हणजे खूप शुभ असणार आहे. आणि म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, धनत्रयोदशी दिवशी धन्याची खरेदी ही नक्की म्हणजे नक्कीच केली पाहिजे. आणि त्या दिवशी केलेल्या पूजेला धने आणि गूळ याचा मुख्य मान असतो, त्यामुळे तुम्ही धने आणि गुळाची खरेदी करू शकता. तसंच दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे देवांची वस्त्र. देवांची वस्त्र तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. लाल वस्त्र असू दे, पिवळा असू दे, नारंगी असू दे, केशरी असू दे, कोणतंही वस्त्र तुम्ही देवाला या दिवशी खरेदी करू शकता. ते सुद्धा खूप म्हणजे खूपच शुभ आहे. आणि त्याचबरोबर आपण दिवाळीला घरातल्या सगळ्यांना नवीन कपडे घेतो, तर हे कपडे सुद्धा तुम्ही आणि घरातल्या कुलस्त्रीला, आपल्या घरातल्या मुख्य स्त्रीला, जी लक्ष्मी स्वरूप स्त्री आहे आपल्या घरातली, तिला सुद्धा आपण या दिवशी नवीन वस्त्र घेतली, नवीन कपडे घेतले तर ते फार म्हणजे फार शुभ असणार आहे. लक्ष्मी माता तुमच्या घरावरती प्रसन्नच होणार आहे. पुढची गोष्ट जी असणार आहे, जी तुम्ही धनत्रयोदशी खरेदी करणार आहात, ती म्हणजे आहे श्रीयंत्र. महालक्ष्मी मातेचे श्रीयंत्र, हे यंत्र महालक्ष्मी मातेला खूप म्हणजे खूप प्रिय आहे आणि या यंत्राची खरेदी तुम्ही या दिवशी केलात तर ते फार शुभ आणि सकारात्मक असणार आहे आणि यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. त्यामुळे तुम्ही छोटंसं जरी श्रीयंत्र तुम्हाला खरेदी करणं जमेल तर तुम्ही ते करा, त्याची पूर्णपणे सेवा करा, त्याची पूजा अर्चा करा. त्यामुळे ही धनत्रयोदशी तुम्हाला नक्कीच सफल होणार आहे. पुढची जी गोष्ट आपण धनत्रयोदशीला मुख्य आणि महत्त्वाची गोष्ट जी खरेदी करणार आहोत ती म्हणजे आहे केरसुनी. केरसुनी आहे, शिरई आहे, छोटासा झाडू आहे किंवा मोठा असू दे, छोटा असू दे, कसाही असू दे, तो तुम्ही धनत्रयोदशी नक्की खरेदी करा. आणि केरसुनी झाडू म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचे स्वरूप आहे, त्यामुळे तुम्ही केरसुनी न विसरता आणि न चुकता खरेदी करा म्हणजे कराच. आणि त्याची पूजासुद्धा तुम्ही लक्ष्मीपूजना दिवशी धनत्रयोदशी केलात तरीसुद्धा चालेल. पुढची जी गोष्ट आपण खरेदी करणार आहोत ते म्हणजे आहे मीठ. मिठाचं सुद्धा खूप मान आहे धनत्रयोदशी. तुम्ही मीठसुद्धा खरेदी केले तरीसुद्धा चालेल. छोटंसं मिठाचं पॅकेट असू दे किंवा काही तुम्ही मिठाची वस्तू खरेदी केलात आणि ती पूजेत ठेवलात तरीसुद्धा ते फार शुभ असणार आहे आणि माता लक्ष्मीला सुद्धा मीठ अत्यंत प्रिय आहे. पुढची गोष्ट आपण खरेदी करणार आहोत ती म्हणजे आहेत कवड्या. माता लक्ष्मीचे दुसरे स्वरूप म्हणजे कवड्या आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही कवड्या तुम्हाला कुठे बाजारात दिसल्या तर तुम्ही त्या नक्की खरेदी करा आणि त्या दिवशी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुम्ही त्या कवड्या ठेवू शकता. धनत्रयोदशी दिवशी म्हणजे साक्षात धनाची देवी महालक्ष्मी माता लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. परंतु या दिवशी पूजेचा मुख्य मान आहे तो म्हणजे धन्वंतरी देवाचा. समुद्र मंथनातून धन्वंतरी देवता प्रकट झाली आणि ही देवता म्हणजे आहे आरोग्याची देवता आणि या आरोग्याची देवतेची पूजा आपण या धनत्रयोदशी करतो आणि पूर्ण आपल्या कुटुंबाला, मुलाबाळांना निरोगी आयुष्य लाभावे म्हणून मनोभावे तिची प्रार्थना करतो, तिला अशी विनवणी करतो. तर या धन्वंतरी देवाची पूजा तुम्ही या दिवशी करायची आहे. या धन्वंतरी देवाचा छोटासा फोटो किंवा प्रतिमेची पूजा तुम्ही करायची आहे. धन्याचा गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. जरी तुमच्याकडे धन्वंतरी देवाची प्रतिमा नसेल तर तुम्ही छोटी सुपारी धन्वंतरी देवता म्हणून ठेवू शकता. परंतु धन्वंतरी देवता आपल्याला वर्षानुवर्षी पूजेसाठी लागणार आहे, त्यामुळे तुम्ही अशी सुपारी ठेवू नका. यावर्षी नसेल तरी चालेल, परंतु या धनत्रयोदशी या देवतेचा फोटो खरेदी करण्याचा प्रयत्न करा, कारण सुपाऱ्या इकडे तिकडे पडून जातात, आपल्याला कळत नाही, लक्षात येत नाही की आपण कोणती सुपारी नक्की पूजली होती. त्यामुळे तुम्ही सुपारी पूजली तरी चालेल, परंतु जास्तीत जास्त धन्वंतरी देवतेचा फोटो, त्याची छोटीशी प्रतिमा तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा आणि ते सुद्धा धनत्रयोदशीच्या दिवशी. पुढची गोष्ट आपण धनत्रयोदशी दिवशी खरेदी करणार आहोत ती गोष्ट म्हणजे आहे कुबेर यंत्र. कुबेर यंत्र सुद्धा धनाची देवता आहे, धनसमृद्धीसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा या दिवशी खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे आपण पुढची गोष्ट खरेदी करणार आहोत ती म्हणजे आहे घरातली धान्य. घरातली धान्य धनत्रयोदशी घरातली 5 धान्यांची पूजा करायची, कडधान्यांची पूजा करायची हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यापैकी तुम्ही कोणतेही एक धान्य किंवा डाळी, कडधान्य खरेदी करू शकता, परंतु मुख्य मान आहे तो म्हणजे तांदूळ. या दिवशी तुम्ही तांदूळ नक्की खरेदी करा, धान्यांची खरेदी करा. धनत्रयोदशी अशा सफळ संपूर्ण धनधान्याने समृद्ध असणाऱ्या वस्तूंची तुम्ही खरेदी नक्की करा. परत पुढची गोष्ट आहे जी आपण धनत्रयोदशीला खरेदी करणार आहोत ती म्हणजे माता लक्ष्मीची प्रतिमा.
आपल्या सर्वांच्याच घरात माता लक्ष्मीची प्रतिमा असेल, पितळेची असेल, चांदीची असेल, ती असेल ती असेल, परंतु या दिवशी मुख्य मान आहे लक्ष्मी पूजनामध्ये आणि धनत्रयोदशी माता लक्ष्मीच्या मातीच्या मूर्तीची. माता लक्ष्मीची मातीची छोटीशी तुम्ही मूर्ती आणा, ती फार म्हणजे फार शुभ असणार आहे. तुम्ही मनात वाईट वाटून घेऊ नका की मी सोने खरेदी करू नाही शकले, चांदी खरेदी करू नाही शकले, परंतु जर तुम्ही माता लक्ष्मीची मातीची मूर्ती खरेदी केला तर ते सोने चांदीपेक्षाही मौल्यवान ठरणार आहे. कारण साक्षात माता लक्ष्मीला तुम्ही घरी आणणार आहात, तिची पूजा करणार आहात, त्यामुळे सोने चांदीच्या मागे लागू नका. माता लक्ष्मीची मातीची मूर्ती तुम्ही खरेदी केलात तरी सुद्धा तुमची ही दिवाळी छान म्हणजे छान आणि सुखकारक आणि समाधानकारकच होणार आणि त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळणार. त्याचप्रमाणे आपण या दिवशी मातीचे दिवे सुद्धा खरेदी करू शकतो आणि धनत्रयोदशीला पूजेत लागणारे सुगड म्हणजे छोटी छोटी बोळकी ती सुद्धा आपण खरेदी करणार आहोत. आणि आपण पुढची गोष्ट खरेदी करणार आहोत ती म्हणजे देवाचे लागणारे साहित्य. देवाचे जे महत्त्वाचे साहित्य तुम्हाला जे लागणार आहे लक्ष्मी पूजे दिवशी ते या धनत्रयोदशी दिवशी तुम्ही खरेदी करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट आपण या धनत्रयोदशी खरेदी करणार आहोत ते म्हणजे आहे बत्तासे. बत्तासे हे माता लक्ष्मीला प्रसाद म्हणून फार प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही या बत्ताशांची खरेदी या धनत्रयोदशी करा. आणि महालक्ष्मी देवीला लक्ष्मी पूजनामध्ये बत्ताशांचा नैवेद्याचा मान हा प्रथम मानला जातो, त्यामुळे या बत्ताशांची खरेदीसुद्धा तुम्ही या धनत्रयोदशी नक्की करा. सणावारामध्ये लक्ष्मी पूजे दिवशी धनत्रयोदशीमध्ये या वस्तूंची खरेदी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे घासाघिसी बार्गनिंग अजिबात करू नका. कारण दिवाळी ही प्रत्येकाची आहे, प्रत्येकाला दिवाळी साजरी करण्याचा अधिकार आहे. त्यांनाही त्यांची कमाई त्यांना मिळू द्या. आपल्याला देवाच्या कृपेने आपल्याला आपल्याजवळ सर्व काही आहे, त्यामुळे 1-2 रुपये 10-20 रुपये आपल्याकडून त्यांच्यासाठी जास्त गेले म्हणून आपल्याला कुठेही कमी पडणार नाही. त्यामुळे त्या गरीब लोकांना तुम्ही पैशासाठी घासाघीस करू नका, 1-2 रुपयासाठी मागे फिरू नका. त्यांनाही त्यांची दिवाळी आनंदाने साजरी करू द्या, त्यांनाही त्यांचा आनंद मिळू द्या. आपल्याला जेवढे दान करता येईल तेवढे तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, कारण मनुष्याची निर्मितीच दान करण्यासाठी झालेली आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, जास्तीत जास्त दान करण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मी तेवढी जास्तीत जास्त तुमच्या घरात येणार आहे आणि तुमच्या घराकडे आकर्षित होणार आहे. चला तर मग या वर्षीची दीपावली, या वर्षीचे सर्व सण, धनत्रयोदशी तुमची खूप सुखकारकपणे पार पडू दे आणि तुमची दिवाळी सुखाची समाधानाची होऊ दे. चला तर मग शुभ दीपावली. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.